जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर आपल्या subhash gajare vlog चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आपला चॅनलवरती येतो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ चांगला आहे. आयुष्यामध्ये आपण कशा पद्धतीने जगलं पाहिजे आणि त्याचा एक उत्तम लेख एक माझ्या वाचनामध्ये आला होता आणि तो मित्रांनो बऱ्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडू शकतो आणि पडला पाहिजे. त्याचा त्या पद्धतीने आपण जीवन जगलं पाहिजे अशा पद्धतीचा लेख होता आणि तोच लेख मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि आपण आपलं आयुष्य नीतिमत्तेने आणि कशा पद्धतीने जगलं पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण ह्या व्हिडिओमधून तुम्हाला भेट. आणि तो लेख म्हणजे आपण आयुष्य नीतिमत्तेने का जगलं पाहिजे आणि जर आपण ते आयुष्य नीतिमत्तेने नाही जगलं तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला कशा प्रकारे भोगावं लागतात. आणि ज्यावेळेस काय म्हणतात ना, कर्म तुमचे जर चांगले असेल तर नक्कीच भविष्य तुमचं चांगलं असतं, तुमचा परिवार, तुमचं आयुष्य हे सुखासमाधानाचं असतं. तुम्ही तुमच्या परिवाराबरोबर सुखाचं आयुष्य जगू शकता. पण नीतिमत्ता सोडून जर तुम्ही धन दौलत कमवत बसाल तर शंभर टक्के शेवटला तुम्हाला त्या गोष्टीचं फळ किंवा ह्या गोष्टी भोगावं लागतात. त्याचं एक उत्तम उदाहरण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय. तर चला लेट न करता व्हिडिओला आपण सुरुवात करू. मित्रांनो, एक मेडिकलवाला होता आणि चांगल्या शहराच्या ठिकाणी मेडिकल होतं. चांगल्या पद्धतीने मेडिकलमध्ये धंदा पाणी होत होता आणि चांगली इन्कम त्याला त्याच्यातून भेटत होती मोठ्या प्रमाणात. कारण मेडिकल लाईन अशी आहे मित्रांनो, आज तुम्ही कोणत्याही मेडिकलमध्ये जा, एक रुपयाची वस्तू तुम तुम्ही दहा वीस रुपयाला विकू शकता. आणि समाजामध्ये आपल्या काय होते, मेडिकलचं असेल किंवा गोळ्यांचं असेल, मेडिसिनचं असेल, आपल्याला जास्त नॉलेज नसतं. जो त्याच्यामध्ये डिग्री घेतो किंवा तो त्याचं शिक्षण घेतो त्यालाच ह्या गोष्टी सगळ्या माहीत असतात. आणि हे सर्व करत असताना तो मेडिकलवाल्याला भरपूर पैसा पाणी भेटायचा सगळ्या गोष्टी. आणि त्याला जसं जसं पैसे जास्त भेटत गेलं तसं तसं त्याचं लालच वाढत गेलं मित्रांनो. लालच वाढत गेल्यानंतर त्याची जी नीतिमत्तेने कमवण्याची जी मानसिकता होती ती बिघडली आणि नीतिमत्ता सोडून तो ते त्याच्यामध्ये जेवढं प्रॉफिट होईल तेवढं कमवायला लागला. पहिल्यांदा दहा रुपयाच्या गोळीमागं तीन रुपये चार रुपये कमवत होता. पण त्यानंतर त्यांनी स्वतःनी तो लेख तयार केला, लिहिला आहे. त्याच्या आयुष्याचा जो अनुभव आहे शेवटच्या टप्प्यावरती त्यांनी तो लिहिलेला आहे की मी कशा पद्धतीने माझं आयुष्य जगत आलो आणि कशा पद्धतीने ह्या आयुष्याने मला दणका दिला आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. तर मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी करताना त्याला पैसा हा भरपूर मिळत गेला. भरपूर दहा रुपयाची वस्तू साठ रुपये, पन्नास रुपये अशा पद्धतीने तो विकत गेला. आणि विकत गेल्यानंतर मित्रांनो त्याचं लालच वाढत गेलं. भरपूर बंगला झाला, गाडी झाली, प्रॉपर्टी झाली आणि पाहिजे ते सगळ्या गोष्टी सुखसुविधा त्याला त्या मेडिकल स्टोअरच्या माध्यमातून मिळत गेल्या. परंतु त्याचं लालच हे मोठ्या प्रमाणात वाढत गेलं. आणि असंच एक दिवस एक वृद्ध व्यक्ती त्याच्या मेडिकल स्टोअरमध्ये गोळ्या औषधं घेण्यासाठी आले आणि गोळ्या औषधं घेतल्यानंतर त्याच्याकडं त्या गोळ्यांचं बिल झालं सहाशे ऐंशी रुपये आणि त्या वृद्ध व्यक्तीकडं काहीतरी तीनशे वीस रुपये होते. सगळं खिशातलं हे सगळं देऊन, पण त्याला त्या गोळ्यांची खूप आवश्यकता होती. त्या गोळ्यांची आवश्यकता होती. तो म्हटला मी नंतर पैसे देतो, पण आत्ता मला या गोळ्यांची खूप आवश्यकता आहे, मला द्या. परंतु तो मेडिकल स्टोअरवाल्याला खूप राग आला की पैसे नसताना हा गोळ्या घेऊन आला, गोळ्या घ्यायला आला आणि माझा वेळ खराब. आणि ज्या पद्धतीने, कारण त्यांनी ज्या गोळ्या दिल्या होत्या ते ऑलरेडी दोनशे रुपयाच्या गोळ्या होत्या आणि तीनशे वीस रुपये बिल, सहाशे वीस रुपये बिल जर यांनी केलं होतं तरी तीनशे वीस रुपये जरी त्या वृद्ध व्यक्तीने दिलं असतं तरी एकशे वीस रुपये याचं प्रॉफिट राहिलं असतं. परंतु याचं हाव ही खूप मोठी झालेली होती आणि याला नीतिमत्ता असेल किंवा एखाद्या व्यक्तीची मजबुरी असेल ही त्याला ती समजली नाही. तर तो म्हटला, त्यांनी भरपूर बडबड केली त्या वृद्ध व्यक्तीला आणि त्या गोळ्या त्याच्याकडून हिसकावून घेतला, पैसे असेल तर घे नाहीतर निघ. म्हणजे एवढा निष्ठुर तो वागायला लागला. त्याच्यानंतर स्वर्ग नरक हे काय कोणी पाहिलेलं नाही मित्रांनो, परंतु जिवंतपणी जे काही कर्म कराल त्याचं फळ चांगलं असो किंवा वाईट असो हे आपल्या ह्याच जीवनामध्ये आपल्याला भोगायचे. त्यामुळं आयुष्य जगत असताना कर्म चांगले करा, त्यामुळं त्या कर्माचं फळ आपल्याला शेवटी जरी भेटलं तरी त्याच्यातून आपल्याला आनंद भेटला पाहिजे, दुःख नाही झालं पाहिजे. तर मित्रांनो त्यांनी ते काय औषधं गोळ्या औषधं त्याला दिली नाही आणि त्या गोळ्या औषधं पुन्हा मागे घेतली आणि त्याला त्या वृद्ध व्यक्तीला सांगितलं की सगळे पैसे घेऊन ये आणि तुझे गोळ्या औषधं घेऊन जा. तर तिथलं एक अजून एक कस्टमर त्या ठिकाणी होतं, त्या माणसाला दया आली, त्यांनी त्याचं ते बाकी पेमेंट केलं. त्या माणसाची वृद्धावस्था किंवा त्याची ती परिस्थिती पाहून त्या कस्टमरला दया आली, तो कोण कोणाचा नाही, नातेवाईक नाही किंवा काय नाही, पण त्यांनी ते बिल भरलं आणि त्याला ती गोळ्या औषधं गरजेची होती ती त्याला दिली. तर अशा प्रकारे तो पैसे कमावण्याच्या पाठीमागं लागला तो मेडिकलवाला आणि भरपूर धन संपत्ती कमावली, बँक बॅलन्स केला, प्रॉपर्टी खरेदी केली आणि सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे. एकुलता एक मुलगा होता चांगला धंदाकट. आणि अचानक मुलगा आजारी पडला. मुलगा आजारी पडल्यानंतर त्याच्या काही डॉक्टरांनी टेस्ट सांगितल्या, त्या टेस्ट केल्या आणि टेस्टमध्ये मित्रांनो पहा, त्याचे जे कर्म होते कशा पद्धतीने माणसाला ते कर्म चुकवावं लागतात, तर त्याची ती कर्म केलेले त्याची परतफेड करण्याची वेळ झाली. आणि याचं पण बरंच आयुष्य गेलं होतं, कारण बराच काळ मध्यंतरी गेला, दहा पंधरा वर्षाचा काळ गेला, पंधरा वीस वर्षाचा. त्याच्यामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, नीतिमत्ता सोडून धन कमावलं, सगळं कमावलं. आणि ज्यावेळेस ते रिपोर्ट आले तर डॉक्टरांनी सांगितलं की तुमचा मुलगा मुलाला कॅन्सर झाला आहे. आणि कॅन्सर झाला आहे म्हटल्यावरती कॅन्सर दुसऱ्या तिसऱ्या स्टेजला होता. तर हे कळाल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीन हलली आणि डॉक्टरांनी ट्रीटमेंट सुरू केली. डॉक्टरांनी ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी खर्च व्हायला लागला. पहिल्यांदा वर्षभर त्याला ते काही जाणवलं नाही एवढं आणि बऱ्यापैकी त्याच्याकडे जो बॅलन्स होता तो संपत चालला. आणि संपत चालल्यानंतर नंतर अशी वेळ आली की डॉक्टर म्हटले मोठं ऑपरेशन करावं लागेल. त्या ऑपरेशनसाठी यांनी जे प्रॉपर्टी कमवलेली होती मित्रांनो, ही त्याला विकावं लागली. त्याच्यानंतर एवढी परिस्थिती खालावली त्या मुलाची आणि त्याला वाचवण्याच्या नादामध्ये यांनी जेवढं काही धन संपत्ती कमावलेली होती सगळी त्या ट्रीटमेंटसाठी वापरली. त्याच्यानंतर मित्रांनो ते मेडिकल होतं, मेडिकलची जागा होती, ते मेडिकल पण विकलं आणि ती जागा पण विकली, शेवटी घर पण विकावं लागलं मित्रांनो. आणि एवढं सगळं करूनसुद्धा त्याचा तो मुलगा वाचला नाही, शेवटी तो मरण पावला. आणि त्याच्यानंतर त्याचे मित्रांनो अजून पण त्याचे भोग संपलेले नव्हते. त्यानंतर मित्रांनो सगळी संपत्ती, घरदार, ज्या मेडिकलवरती एवढी सगळे प्रॉपर्टी त्यांनी कमावली होती, धनदौलत कमावली होती, सगळं त्याला त्या मुलाच्या ट्रीटमेंटमध्ये गमावं लागलं. आणि त्याच्यानंतर अशी वेळ आली, ते मुलगा गेला, मुलाचं टेन्शन, त्यानंतर पत्नी आजारी पडली, ते टेन्शन. त्याच्यामध्ये मित्रांनो त्याला काहीच पॅरलाइज झालं आणि हातबल झाला पूर्ण. हातबल असा झाला त्याला साधं उठणं, स्वतःच्या आणि काही करणं, सगळ्या गोष्टी अवघड होऊन गेल्या. आणि पूर्ण एवढा मोठा प्रॉपर्टी सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं करून शेवटी शून्य झाला. आणि एवढा हातबल झाला परिस्थिती पुढं की मरणाव्यतिरिक्त त्याला दुसरा पर्याय दिसत नव्हता. आणि या सगळ्या गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये घडत गेल्या. त्याच्यानंतर मित्रांनो, त्याचे डोळे उघडले, परंतु डोळे उघडल्यानंतर परिस्थिती त्याच्या हाताबाहेर गेलेली होती आणि परिस्थिती एवढी हाताबाहेर गेली होती की ती सुधरवणं किंवा ती पुन्हा कंट्रोल करणं हे त्याच्या हातामध्ये बिलकुल राहिलं नव्हतं. त्यासाठी मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्हाला हे जे लेख आहे हा सांगण्याचा उद्देश एकच आहे की आयुष्य एकच आहे माणसाला. आपले कर्म जे आहेत, आपण जे कर्म करत आहोत याचं फळ आपल्या मुलांना नाही मिळालं पाहिजे किंवा आपण जे कर्म करतोय चांगलं आहे वाईट आहे हे प्रत्येकाला माहीत असतं. मी चुकीचं करतोय किंवा मी एखादं चांगलं काम करतोय हे आपल्या मनाला माहीत असतं. जगाला दाखवण्यापेक्षा आपल्या मनाला माहीत पाहिजे की मी काय करतोय, चांगलं करतोय की वाईट करतोय. तर आयुष्य जगत असताना नीतिमत्ता सोडू नका, नीतिमत्ता ठेवून आयुष्यामध्ये चाला, तुमचे हाल जरूर होतील. चांगल्या मार्गाने जो माणूस चालत असतो त्याचे हाल जरूर होतात, परंतु हार कधीच होत नाही. मी बऱ्याच वेळा सांगत असतो, त्याला कारणच आहे मित्रांनो. तुम्हाला जर तुमचं आयुष्य आणि तुमचा परिवार जर सुखी समाधानी आयुष्यभर शेवटपर्यंत पाहायचा असेल तर नीतिमत्तेने जी काही संपत्ती कमवायची, लोकांपेक्षा चार पैसे कमी कमवा, पण नीतिमत्ता सोडू नका. नीतिमत्ता जर सोडली तर कशा प्रकारे आपल्या आयुष्याची वाट लागू शकते किंवा लागतीच. तुम्ही जर नीतिमत्ता सोडून जर वागले तर तुमच्या आयुष्याची वाट लागते. त्यासाठी आयुष्य जगत असताना आपल्या कर्मांना नक्की घाबरा, कारण कर्म ज्यावेळेस वसुलीवरती येतं त्यावेळेस त्या ठिकाणी कोणताही वशिला चालत नाही. आणि हे आपल्या पूर्वजांनी असेल किंवा संत महात्म्यांनी ह्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. आणि कष्टाने जेवढं आपलं आहे, एक गोष्ट आयुष्यामध्ये कायम लक्षात ठेवा, एक तत्व प्रत्येक माणसाचं आयुष्यामध्ये पाहिजे की माझ्या कष्टाचा एक रुपयाही मी कुणाला सोडणार नाही आणि कुणाचा फुकटचा एक रुपयाही मला नको. ही नीतिमत्ता आणि हे विचार घेऊन जर माणूस जर चालला तर त्याच्या आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओवर जर आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर जरूर करा. आणि थांबू मित्रांनो, आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वतःला फिट ठेवा, स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.